दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय झालं? कारण का आज आपल्या एकवीर आईच्या पायथ्याशी जो मैदान भरले, नक्कीच आपल्या आगरी कोल्यांची एक एक स्वर्ग एकवीर माता कार्ला डोंगर आणि याच पायथ्याशी जो मैदान, तिथे आज गुलालाचा मान, गुलालाचाच एक मान राहिला. सेमीला पास झालं म्हणजे गुलाल झालं.
हो, नक्कीच. आम्ही सकाळी आलो तेव्हा गट काढला, तेव्हा आम्ही फारकान गट काढलेला. आता इथं आम्हाला योग्य आणि तो बांडा होता, आम्हाला वाटलेला का नाही होणार, करून दाखवला आम्ही.
नक्कीच कुठेतरी बघितलं ना का आपली जी घरची गाडी आहे ना, ती धमक जी आधी ज्या मैदानाला एक झाले होते ना आपले खासदार आमदार केसरीला, महाराष्ट्र खासदार केसरीला, तशीच जी गाडी जुलूम पडली आणि जी आपली पक्ष आणि रायफलची जी एक नाव त्यांनी स्वतःचं एक अस्तित्व बनवलेला, तो अस्तित्व या मैदानात देखील टिकून ठेवलं.
खासदार केसरी तो तर टिकून ठेवलाच आम्ही. आता कडानी पळून आम्ही सेमी काढला.
कारण का बरेचसे यांना कडेने गाडी लागल्यावर कुठेतरी का घाबरतात का पब्लिक येईल अंगावर किंवा काय असेल, पण आपली गाडी कडेने लागली ना तर आपल्याला जास्त प्राऊड झाला. काय म्हणजे
आम्हाला पब्लिकनीच पाहिजे होती गाडी.
जवली जेवढी पब्लिक येईल ना आपल्याकडं अंगावर, तेवढं आम्हाला चांगलं असतं.
दादा, कुठेतरी बघितलं का जेवढं जास्त पब्लिक तेवढी जास्त आपले नंदी वाढून पळतात.
हो ना, कधीतरी कमी समजत होतं, तर आता थोडं ते इतके मैदान झालं का पक्षा खापला, पक्षा खापला, पण तो खापला ना, त्यांनी करून दाखवला आज कमी आहे म्हणून.
कारण आज आम्हाला एकविरा आईचा
आईचा
आईचा पण आशीर्वाद पडला.
आशीर्वाद आहे, त्याच्यामुळं आज आम्ही माझे बैलही पक्षांनी आणि रायफलनी करून दाखवला.
कुठे दादा बघितलं ना का लढत एकदम आटेतुटेची झालती का गाडी सेमीला आहे ना बरीचशी मागे होती, पण नंतर जो अंतर कवर केला ना नंदीने आपले, कसं काय सांगणार आपण?
म्हणजे सुट्टीला जरा या झाला आहे, मग पुढं मला फुल भरोसा आहे, तो माझा एक रायफलच आहे. रायफलला जशी समोर गाडी असेल तसं तो गाडी किती का ना अंतर असू दे मला, पण मला रायफल एवढा भरोसा आहे की पुढं तो गाडी ओव्हरटेक करणारच करणार आणि त्याला साथ पक्ष तो लगेच देते. आता पहिलेच याला पण असं झाला की रायफल आणि पक्ष होता, फुल खुल्ली गाडी माझी पळाली. पहिल्याला अंतरच देऊन पळालो, आता दुसरीला पण आता थोडा गाडा माझा मागं होता, पण आज रायफलनी करून दाखवला की मी आहे, काही घाबरू नको.
आज कुठेतरी बघताना का घरचीच गाडी जास्तीत जास्त पळवतो आपण, कारण का आणि ते घरची गाडीला ना स्पीड देखील तेवढा वाढतो आणि घरची गाडी मैदानात नंबर गुलालात राहणं इतके सहज नाही प्रत्येकाची राहत. काय म्हणणार, कसा आनंद?
प्रत्येकाचं नसतंच, ती आम्हाला लागलेली एक गाडी आहे का आम्ही फोडत ना सदासदी.
म्हणजे एक एक प्रकारे आपल्या घरी दोन नंदींच्या रूपाने लक्ष्मीच लागलेली आहे. आणि
लक्ष्मीच लागलेली आहे. अजून घरी दोन नंदी आहेत, ते पण आम्ही घडवायचा प्रयत्न चालू आहे. बारका वासरू एक आहे.
कसं काय असणार, कारण का आता पुढचं, कारण का आज सेमी पास झाली म्हणजे एक गुलालच मिळाला आणि गुलाल मिळाला का तो वेगळाच आनंद असतो.
वेगळाच आनंद असतो. गुलालासाठी रास तडपडतात लोक, का गुलाल भेटून दे, गुलाल भेटून दे.
आता आमच्या आईचा आशीर्वाद आहे आम्हाला, आम्ही गुलालात राहिलो.
आणि कुठेतरी आता आपण बघितले का रायफलची बिनजोड देखील दोन झाल्या होत्या खूप चांगल्या आणि या मुंबईच्या मुंबई किंग आणि महाराष्ट्रामध्ये असं नामवंत नंदी मथुरसोबत झालं होता.
हो. मथुर.
कसं काय तेव्हा कसं नियोजन झालं होतं आपलं?
आम्हाला शुभमने फोन केलेला का बोलतो तुम्ही गाडी फोडता का? आम्ही बोललो तुझा शब्द दिले तुम्ही, इतका मोठा नंदी आमच्या गळ्यात पलतं, अभिमान आहे. मग मी शुभमला बोललो चला आपण खेळू उद्याच्या मैदानाला, बरं पळू.
नक्कीच दादा, का एक पहिली शर्यत तर खूप सुंदर झाली होती आणि दुसरी कुठे तासा गेली, नाहीतर 100% ती देखील निकाल चांगलाच लागला असता.
तो तर झालेलाच, कवर झालेलीच का थोडक्यात तो टाकाटाकीत थोडंसा झाला.
तासा जाऊन पण बरंचसं अंतर नंदी. कोणत्या रायफल दोन्ही खांदी बोलतो ना?
दोन्ही गांधी.
आणि का कसं काय असणार आता याचे पुढचं नियोजन कसं असणार आपलं?
आता पुढचं नियोजन आता आपलं मुंबईचाच खेळ.
बिंजोरचा
हो,
जास्तीत जास्त घरचीच गाडी पडलो.
जास्तीत जास्त घरचीच गाडी पडेल का?
बिनजोडलाच.
कोणत्या मैदानात पुढचा आपल्या आता जो बिंजोडला मैदान पडेल तर त्या मैदानात दिसेल घरचीच गाडी का?
घरचीच गाडी पळेल.
आणि काय म्हणणार आता आज गुलालाचा मान एक प्रकारे भेटलं, घरचा आनंद आणि आपलं सर्व पोरांची मेहनत, काय म्हणणार?
म्हणजे आनंद तर आहेच, आता आईचा आशीर्वाद आहे बोललं तर आनंद आहेच. आम्ही आज वस्तीला राहू इथं, किती का नऊ नंबर होऊन दे.
नक्कीच जे काय भेटलं ना, गुलाल भेटलं म्हणजे आपण एक गुलालासाठी झटत असतो आणि गुलाल भेटलं का एक नंबर भेटलं समजतो.
हो हो,
कसा पोरांची काय मेहनत सांगणार?
सगळे आम्ही पोरं सगळी एकत्रच असतात, कोण कुठं नसतं, बैलांचीच पार्टी असतात सगळी.
कारण का या सर्वांची मेहनत दिवसभर इथे कुठेतरी आपले कष्ट आहेत ना नंदींना लागतात आणि त्याच्यानंतर आपले नंदी गुलालात राहतात. दादा काय म्हणणार, आज एक गुलालाचा मान भेटला, सेमी पास झाली, गुलालाचा मान भेटला, कसं काय आनंद असणार?
आनंद एकच नंबर आहे आमचा आणि एकच नंबर करणार आज.
कारण का आज कुठेतरी बघितलं ना एवढ्या गाड्यांमधून सेमी पास करणं आणि गाड्या देखील सर्व चांगले चांगले नंदी होते, सर्व गाड्यांमध्ये टॉपचे नंदी होते आणि त्याच्यातून सेमी निघाली म्हणजे कुठेतरी एक गुलालाचा मान भेटला आणि मग तो नंबरचा आपण आश्वासन ना ठेवत एक गुलालाचा आनंद करू, काय म्हणणार?
आनंद तर खूपच आहे आम्हाला. आम्ही गट काढला तेव्हा समजलं होतं, पर सेमी पण आम्ही काढू म्हणून.
कारण का सेमीला पण जेव्हा गाडी आपली अंतर याच्यात लागली, पब्लिकमध्ये लागली, तेव्हा आपल्याला विश्वास होता, कारण का आपला नंदी पब्लिकने पीठ आहे एकदम.
हो,
आणि कसं असणार आता याचे पुढचं घरी कसं आनंद असणार किंवा आपले सर्व मित्रांबद्दल काय सांगणार?
घरी आनंद तर खूपच झाली. फटाके वाजायची सुरुवात आताच झाल्यात.
कारण का आपल्याला गुलाल भेटलं यात समाधान आहे. आणि जसं बघितलं का आज बरेचसे नंदी बलाले. दादा जास्त म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये जी लाडकी जोडी मथुर बकासूर कुठेतरी आज एकत्र येऊन पळाली, काय म्हणणार, कसं काय वाटतं? कारण का मथुरमध्ये आपलं नंदी देखील पळालेलं आहे.
हो, खूप आनंद आला आहे. महाराष्ट्रातली A1 जोडी पळाली आज, खूप आनंद आला त्यांना बघून.
नक्कीच बाबा, पुढच्या वाटचाल त्यांना शुभेच्छा असतील, कारण का पूर्ण टीम आहे, या सर्व टीमची मेहनत आहे. बघू शकता मित्रांनो, अफाट अशी गर्दी आहे आणि बरीचशी पब्लिक.
मी मार्केटला बाळेबाबा भिवंडीची खासदार कशी सुद्धा मारलेली, फायनल मारलेली.
हा तिथे देखील नंबर झालेला होता, तिथे देखील आम्ही घेतलेलीच होती वाईट. दादा अभिनंदन असणार आपल्याला पुढच्या वाटचालीस.